अळीचा हल्ला तुमच्या पिकाचे किती नुकसान करू शकतो याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? कृषी तज्ज्ञांच्या मते दरवर्षी 30 ते 50% पिकांचे किडींमुळे नुकसान होते. ही चिंतेची बाब आहे. सोयाबीन आणि मका ही पिके भारत आणि जगासाठी अत्यंत महत्त्वाची आहेत. या पिकांवरील अळीचे नियंत्रण करण्यासाठी या तिन्ही अवस्था म्हणजे अंडी, अळी आणि प्रौढ कीटक यापासून मुक्ती मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना खूप कष्ट आणि खर्चासोबतच अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. तुमच्यासारख्या प्रत्येक शेतकऱ्याला चिंतामुक्त कीड व्यवस्थापन, जास्त उत्पादन, सुरक्षित पिके आणि शेतीतील प्रत्येक आव्हानावर मात करायची आहे. या सर्वांची पूर्तता करण्यासाठी आणि प्रत्येक वेळी शेतकऱ्यांना जिंकण्यासाठी आले आहे Crystal Cropचे परिणामकारक कीटनाशक प्रोक्लेम एक्स्ट्रा. यात आहे अद्भुत शक्ती, ज्यामुळे अळी, अंडी असो किंवा प्रौढ कीटक, प्रोक्लेम एक्स्ट्रा प्रत्येक वेळी शेतकऱ्याला विजय मिळवून देते. प्रोक्लेम एक्स्ट्राची तांत्रिक वैशिष्ट्ये याला अधिक खास बनवतात. त्याची दुहेरी कृती म्हणजे कीटकांच्या स्नायूंना निष्क्रिय करून पिकांचे नुकसान त्वरित रोखते आणि कायटिन संश्लेषण रोखून प्रगत अवस्थेत कीटकांचे रूपांतर रोखते. प्रोक्लेम एक्स्ट्रा कीटकांपासून दीर्घकाळ संरक्षणासह उत्कृष्ट कीटक प्रतिरोधक व्यवस्थापन प्रदान करते. त्यामुळे मका आणि सोयाबीनसाठी उत्कृष्ट कीटक व्यवस्थापन उपाय आहे. प्रोक्लेम एक्स्ट्राद्वारे सर्वोत्तम परिणाम मिळण्यासाठी 300 मिलीलीटर प्रति एकर या प्रमाणात 200 लिटर पाण्यासोबत वापरा आणि किडीच्या ETL पातळीवरच वापर करा. मका पेरल्यानंतर पहिली फवारणी 11 ते 25 दिवसात, दुसरी फवारणी 26 ते 60 दिवसात करा. प्रत्येक फवारणीमध्ये 15 दिवसांचे अंतर ठेवा. त्याचप्रमाणे सोयाबीन पेरल्यानंतर पहिली फवारणी 30 ते 60 दिवसात आणि दुसरी 60 ते 90 दिवसात करावी. तर तुम्हाला हे देखील समजले असेल की शेतकऱ्यांना शेतीतील नुकसानीपासून वाचवणे आणि शेतकऱ्यांना प्रत्येक वेळी विजयी बनवणे केवळ प्रोक्लेम एक्स्ट्राच करू शकते. म्हणूनच म्हटले आहे, प्रोक्लेम एक्स्ट्रा, जिंकते प्रत्येक बाजी.